हाय फ्रेंड, मी आज बनवणार आहे तर खिचडी तांदूळाची आणि मी ह्यासाठी सोयाबीन पण टाकणार आहे. सोयाबीन घेतलेला आहे, कांदा चिरून घेतला, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट आणि लसूण घेतलेला आहे मी वाटून हे मोकळा. आता मी फोडणी देणार आहे. गॅस चालू करून आता फोडणी देणार आहे. पातेल्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. मी यात हे जिरे घेतलेले आहे, मोहऱ्या टाकून घेणार आहे. मी मोहऱ्या टाकून घेतलेले आहे, चांगल्या तडकल्या. हे मी जिरे घेतले, जिरे टाकणार आहे. मी यात खडे मसाले घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. मी यामध्ये आता लसूण टाकून घेणार आहे, वाटून घेतलेला आहे. आपला लसूण चांगला लालसर झालेला आहे, बघू शकता. आता मी यात कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकलेला आहे. आता मी मिक्स करून घेणार आणि आपला कांदा लाल होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. थोडासा लाल लाल म्हणजे चव येईल आपल्या खिचडीला. आपला कांदा लालसर झालेला आहे. मी यात टोमॅटो टाकून घेणार आहे. आणि मी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं. गॅस फुल ठेवायचा. मिक्स करून घेणार आहे. बघा, चांगला मसाला आपला तळून झालेला आहे. यात मी आता मीठ, चवीनुसार मीठ टाकणार आहे. चवीनुसार मिरची टाकणार आहे.
आणि हळद टाकून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं. बघा, चांगल्या प्रकारे आपले असे मसाले शिजून झालेले आहेत, बघू शकता. आता मी यात हे सोयाबीन भिजवून घेतलेलं आहे. आता हे टाकून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे. मी इकडं तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता मी हे तांदूळ यात टाकून घेणार आहे. सर्व तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि मिक्स करून घेणार आहे परत. मी यात आता पाणी टाकून घेणार आहे. मी पाणी टाकणार आहे. आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं, कारण कसं शिजायला. बघू शकता, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. यावर मी गरम मसाला सुहानाचा टाकणार आहे. यावर मी आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. मी आता हे झाकून ठेवणार आहे. थोड्या वेळानं बघूया. बघू शकता, आपल्या अशा प्रकारे खिचडी शिजलेली आहे. गॅस बंद केला तर बघूयात आपण. बघू शकता, मी अशा प्रकारे खिचडी तयार केली. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.